राज्यात उन्हाच्या तीव्रतेसोबतच काही भागात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट, तर गोंदिया, गडचिरोली, नागपूर, धाराशिव आणि लातूरमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात उन्हाचा चटका कायम असतानाच मराठवाड्यात वादळी पावसाने हजेरी लावली आहे. शनिवारी विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर विदर्भासह मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज असल्याने तसेच कोकणात उष्ण व दमट हवामानाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शुक्रवारी अकोला, वाशिम आणि वर्धा येथे तापमान चाळीस अंशाच्या वर होते, तर शनिवारी दोन ते तीन अंशांनी घसरले होते. शनिवारी विदर्भातील चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्यात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर गोंदिया, गडचिरोली, नागपूर, धाराशिव आणि लातूर येथे वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे.